Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. ॲक्च्युली आज मी तुमच्यासोबत ना खूप सुंदर अशी blouse design share करणार आहे, कारण बऱ्याचदा आपल्याला ना ब्लाऊज पीसनुसार blouse design कशी बनवावी हे सुचत नाही. कधी कधी कस्टमरला खूप सिम्पल अशी डिझाईनसुद्धा हवी असते, म्हणजे सिम्पल पण आणि दिसायला पण छान पाहिजे, थोडीशी डिझाईन पण हवी असते. सो आजची ही जी काही डिझाईन आहे तर ही खरं तर खूप सुंदर डिझाईन आहे. नक्कीच या डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असा लुक येईल आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे एकदम साधी आणि सोपी झटपट तयार होणारी. बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी डिझाईन सहजच स्टिच करता येईल. एवढ्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ह्या ब्लाऊज डिझाईनची संपूर्ण cutting and stitching सांगणार आहे. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी साधी सिंपल सोपी झटपट तयार होणारी blouse design फक्त बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग साईज कशी बनवावी तर हे देखील सहजच लक्षात येईल.
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा ब्लाऊजचा बॅक पार्ट इथे आपण ऑलरेडी कटिंग करून घेतलेला आहे. एवढंच नाही तर अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हींचा बॅक पार्ट. सो याचा संपूर्ण ब्लाऊजचं कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ मी याआधी ऑलरेडी टाकलेला आहे. जर कोणाला बघायचा असेल तर तुम्ही बघू शकता. याचा front part 4 tucks with cross पट्टीचा आहे. ठीक आहे, सो चला मग आता सगळ्यात आधी मी तुम्हाला या ब्लाऊजच्या बॅक पार्टचं मेजरमेंट सांगते, जेणेकरून तुम्हाला तुमच्या मापानुसार या डिझाईनसाठी कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करावी तर हे सहजच लक्षात यावं यासाठी. तर बघा, 2.5 इंच गळा रुंदीची सगळ्यात आधी आपल्याला मार्किंग करायची असते. त्याआधी मी तुम्हाला सांगते, इथून टाकलेलं आहे आपण ब्लाऊजची उंची. तर ब्लाऊजची उंची आहे 13, 1 इंच मार्जिन, असं टोटल आपण इथे 14 इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर इथून 2.5 इंच गळा रुंदी आणि टोटल शोल्डर 5.5 टाकलेला आहे, तर त्याची सुद्धा इथे मार्किंग करून घेऊयात, जेणेकरून तुम्हाला ते लवकर लक्षात यावं यासाठी. त्यानंतर इथून घेतलेला आहे आपण 5.75 इंचाचा मुंडा. ठीक आहे, तर हे साईजनुसार वेगवेगळा होतं, तर याचे चार्ट मी याआधी ऑलरेडी टाकलेले आहे. त्यानंतर इथून छातीचा चौथा भाग म्हणजे चौतीसचा चौथा भाग होतो 8.5 अधिक 2 इंच मार्जिन, असं टोटल 10.5 इंचाला मार्किंग करून हा बॅक पार्ट आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. आता सगळ्यात आधी गळ्याची जी काही मार्किंग आहे तर ती आपण इथे अस्तरच्या बॅक पार्टवर करून घेणार आहोत. तर बघा, इथून तुमचा जेवढा गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन तुम्ही ॲड करायचं आहे. तर इथे गळा आहे 8, अर्धा इंच मार्जिन असं झालं 8.5 आणि त्याच्या खाली सुद्धा आपल्याला 1 ते 1.5 इंचाला मार्किंग करून घ्यायची आहे. त्याचबरोबर पुन्हा आपल्याला 2.5 इंच गळा रुंदीची जी काही वरच्या साईडला मार्किंग केलेली आहे ती खालच्या साईडला सुद्धा करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा मग इथून खरं तर मी इथे 8 इंचच घेतलेला आहे, कारण की हा ब्लाऊजचा जो काही गळा आहे तर हा खूप कमी आहे, जास्त नाहीये. जर जास्त असला तर छान असा डीप नेक तयार होतो, पण हा आपला रेग्युलर गळा आहे, खूप डीप नाहीये. ठीक आहे. आणि त्यानंतर इथे पट्टीच्या साहाय्याने आपण हा बॉक्स ड्रॉ करून घेऊयात, जेणेकरून आपल्याला पुढची मार्किंग करणं सोपं जावं यासाठी. आणि हा बॉक्स ड्रॉ करणं ही आपली बेसिक स्टेप आहे, तुमचा गळा कुठलाही असो. त्यानंतर क्रॉसला 1 इंचाला मार्किंग करून गोल गळ्याचा आकार आपण इथे देऊन घेऊयात बघा ह्या पद्धतीने. आणि त्यानंतर आता खाली आपण जी काही मार्किंग केलेली आहे, 1.5 इंच घ्या, 2 इंच घ्या, तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्हाला खालचा जो काही डिस्टन्स आहे तो किती हवा आहे. आणि आडवा डिस्टन्स फक्त 1 इंचच घ्यायचा आहे, जास्त घेण्याची इथे गरज नाहीये. आणि बघा मग पट्टीच्या साहाय्याने आपण आता इथे ही लाईन ड्रॉ करून घेऊयात इथून इथपर्यंत. ठीक आहे. आता आपण हा जो काही गोल गळा आहे ना, तर हा ह्या लाईनला आपल्याला थोडासा मॅच करायचा आहे, जेणेकरून इथून गळ्याचा आकार आपला व्यवस्थित प्रॉपर यावा खरं तर यासाठी. ठीक आहे. तर बघा मग अशा पद्धतीने आपण ही मार्किंग करून घेतलेली आहे इथे खालच्या साईडला सुद्धा. आता जी मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली यावरच आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. आता इथे कटिंग करताना आपल्याला काहीच मार्जिन ऍड करायचं नाहीये, बरोबर जी मार्किंग आहे एक्झॅक्टली त्यावरच कटिंग करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला कॅनव्हास पेपर लावून स्टिच करायचा असेल तर ही मार्किंग आधी कॅनव्हास पेपरवर करून घ्यायची आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने गळा आपला इथे फायनली कट करून झालेला आहे आणि आता आपण इथे स्टिच करायला सुरुवात करूयात. तर बघा आता आपल्याला सगळ्यात आधी जो काही ब्लाऊजचा बॅक पार्ट आहे तर तो इथे खरं तर सरळ ठेवून घ्यायचा आहे ह्या पद्धतीने आणि त्यावर आपण कटिंग केलेला अस्तरचा बॅक पार्ट ठेवायचा. सेंटरला एक पिन आणि दोन्ही साईडच्या शोल्डरला एक एक अशा टोटल 3 पिना लावून घ्यायच्या आहे. आणि सगळ्यात आधी आता गळ्याच्या साईडने आपल्याला साधारणतः 0.25 इंच एवढं मार्जिन ठेवून टीप मारून घ्यायचं आहे. गळा रुंदी सुद्धा चेक करायची, जेणेकरून आपला गळा उतरायला नको. ठीक आहे, म्हणजे शोल्डर उतरायला नको. आणि बघा बरोबर जसा शेप आहे ना अतिशय व्यवस्थित सावकाशपणे आपल्याला 0.25 इंच असं एकसारखं मार्जिन पकडत खरं तर इथे टीप मारून घ्यायची आहे. जर का याचं मार्जिन कमी जास्त झालं तर आपला सगळा ब्लाऊजचा गळा चुकू शकतो, ब्लाऊजचं लुक जाऊ शकतं. कारण की बिना कॅनव्हास पेपरचं ज्यावेळेस आपण गळा रेडी करतो तर संपूर्ण आपलं लुक हे गळ्यावर डिपेंड असतं. आता इथे टीप मारून झाल्यानंतर कंटिन्यू लगेचच आपण कमरेच्या साईडला साधारणतः अर्धा इंच एवढं मार्जिन ठेवून टीप मारून घेऊयात. या स्टेपने काय होतं की गळा आणि कमरेचा पार्ट दोन्हीही आपल्या सोबतच फिनिशिंग सहित इथे रेडी होतं. त्यानंतर जे काही ब्लाऊज पीसचा एक्स्ट्राचा कपडा आहे कमरेच्या साईडचा तर तो कटिंग करून घ्यायचा आणि गळ्याच्या मध्ये सुद्धा जो काही आपला एक्स्ट्राचा कपडा आहे तो सुद्धा इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. आता यानंतर आपल्याला ह्या गळ्याला द्यायचे आहे छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा गळा सरळ करू तर तो प्रॉपर फिनिशिंग सहित सरळ व्हावा, त्यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. फक्त एवढंच आहे की ब्लाऊजला कट जाणार नाही कट्स मारता मारता, याची आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे.
आणि बघा मग आपण हा बॅक पार्ट इथे सरळ करून घेतलेला आहे. त्याचबरोबर याचे जे काही कानकोपरे आहेत तर ते अतिशय व्यवस्थित सावकाशपणे अलगद अलगद प्रेस करत आपल्याला बाहेर काढून घ्यायचे आहे. आणि आता सगळ्यात आधी आपल्याला गळ्याच्या साईडला द्यायची आहे इथे दापटीप. तर बघा मग दापटीप देताना इथे आपल्याला काळजी घ्यायची आहे की आपला अस्तरचा आतला जो काही कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग बिघडायला नको. तर गळ्याच्या फिनिशिंगसाठी ही खूपच महत्त्वाची टीप आहे, तर ही तुम्ही व्यवस्थित आवर्जून फॉलो करायची आहे. आणि इथे तुमच्या लक्षात येईल की किती प्रॉपर असा छानसा फिनिशिंग सहित खरं तर आपला इथे गळा हा रेडी झालेला आहे. त्यानंतर लगेचच आपण कमरेच्या साईडला सुद्धा इथे दापटीप देऊन घेऊयात आणि इथे सुद्धा अस्तरचा आतला कपडा कुठेही वरती दिसणार नाही याची आपल्याला खरं तर काळजी घ्यायची आहे. तर बघा किती प्रॉपर छान फिनिशिंग सहित खरं तर आपण इथे दापटीप देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, यानंतर आता आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पुढची जी काही डिझाईन आहे तर ती आपण बनवणार आहोत. तर हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे, तर लक्षात राहू द्या. ठीक आहे, आता बघा हे जोडताना आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडायचं आहे, कारण हे मार्जिन आपण कटिंग करताना कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टीप मारताना कुठे गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही, तर या छोट्या मोठ्या गोष्टींची सुद्धा काळजी घ्यायची आहे. आणि त्यानंतर ब्लाऊजचा एक्स्ट्राचा कपडा कट करून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट इथे आपल्याला रेडी करायचा आहे, कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो आणि ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडासा एक्स्ट्राचा मार्जिन ठेवून कटिंग करत असतो. तर अशा पद्धतीने परफेक्ट मापाचा आपला फायनली इथे बॅक पार्ट रेडी झालेला आहे. ठीक आहे, आता आपण इथे पुढची डिझाईन बनवायला खरं तर सुरुवात करूयात. तर बघा गळ्याच्या मधला जो काही कपडा होता तर तो इथे यूज करणार आहोत आणि बघा तो उलटा करून आता साधारणतः 1 ते 1.5 इंचाचा आपल्याला इथे काय करायचे आहे, चपटी पट्टी तयार करून घ्यायची आहे. तर उलट असताना टीप मारायची आहे, त्यानंतर एक्स्ट्राचं कट करायचं आहे आणि ही पट्टी आपल्याला अलगद अलगद व्यवस्थित सरळ करून घ्यायची आहे. आता ही सरळ केल्यानंतर जी काही टीप आहे तर ती बरोबर मध्यभागी मागच्या साईडला घ्यायची आहे आणि सेंटरला आपल्याला इथे सुई धाग्याने व्यवस्थित पॅक करून बो तयार करून घ्यायचा आहे. तर बघा 4 पदरी दोरा घेतला किंवा 2 पदरी घेतला तरी सुद्धा चालणार आहे, पण 4 पदरी घेतल्याने 1-2 टाक्यामध्ये आपलं काम चटपट होईल. तर बघा बरोबर सेंटरला ह्या पद्धतीने छोट्याशा प्लेट्स टाकून 2-3 टाके देऊन हे व्यवस्थित पॅक करून घेतलं. त्यानंतर इथे तुम्ही कुठलाही बटन्स पॅच लावू शकतात. तर मी इथे पिंक कलरचं बटन घेतलेलं आहे. आता ब्लाऊज पीसमध्ये भरपूर कलर आहे, ऑरेंज आहे, स्किन कलर आहे, ग्रीन कलर आहे आणि फेंट फेंट पण खूप सारे शेड आहे. तर यातला तुम्ही कुठला पण यूज करू शकतात, पण मी डार्क गुलाबी म्हणजेच राणी कलरचा बटन इथे घेतलेला आहे. आता हा छोटासा बो रेडी झालेला आहे आणि तो आपल्याला इथे मध्ये लावून घ्यायचा आहे. ठीक आहे, आता मी म्हटल्याप्रमाणे जर का हा गळा बऱ्यापैकी तुमचा जो मोठा असेल डीप नेक तर ही डिझाईन खरं तर खूप सुंदर दिसते, पण इथे खरं तर मेजरमेंटनुसार हा जो काही ब्लाऊज आहे तर ह्या ब्लाऊजचा गळा बऱ्यापैकी म्हणजे खूपच कमी होता. सो त्यामुळे मग आपण तेवढ्या याच्यातच ही डिझाईन बनवत आहोत. ठीक आहे, तर बघा स्टार्टिंगला एंडिंगला व्यवस्थित डबल टिप देऊन आपल्याला हा बो इथे पॅक करायचा आहे आणि दुसऱ्या साईडला सुद्धा सेम त्याच पद्धतीने. ठीक आहे, तर अशा पद्धतीने फायनली आपण त्या मधल्या शेपला प्रॉपर फिनिशिंग सहित तो बो लावून घेतला. एक्स्ट्राचा कट करूयात आणि आता आपल्याला बॅक साईडला टाकायचे आहे टक्स. तर सेंटरपासून 4.5 आणि उभा 4 इंचाच्या टक्स पॉईंटची मार्किंग करून घ्यायची. त्यानंतर या पद्धतीने फोल्ड करून तिरका टक्स आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. टक्सला नेहमी डबल टिप द्यायची, त्याचबरोबर स्टार्टिंगला एंडिंगला व्यवस्थित लॉकसुद्धा करून घ्यायचं, जेणेकरून ते लवकर ओपन होण्याचे चान्सेस राहणार नाही. याचाच अर्थ आपला ब्लाऊजसुद्धा लवकर नक्कीच खराब होणार नाही. ठीक आहे, सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा टक्स टाकले आणि फायनली टक्स टाकून आपला बॅक पार्ट इथे रेडी झाला. यानंतर आता आपल्याला इथे एक लेस लावायची आहे. तर मी इथे पिंक आणि गोल्डन कलरच्या कॉम्बिनेशनची लेस घेतली आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही घेऊ शकता, सिंपल गोल्डन पण घेऊ शकता किंवा कलरफुल ग्रीन वगैरे ऑरेंज कुठलीही घेऊ शकता. ठीक आहे, आता मी ज्या कलरचं बटन लावलं ना खरं तर त्याच कलरची लेस घेतली आणि थोडासा फेंटच कलर यूज केलेला आहे, जेणेकरून हा ब्लाऊज कुठल्याही साडीवर इझिली मॅच व्हावा खरं तर यासाठी. आणि जसा आपला गळा आहे ना तर बरोबर तसंच आपल्याला ही लेस व्यवस्थित जागोजागी फोल्ड करत करत लावायची आहे. थोडासा डिस्टन्स ठेवून खरं तर आपण ही लेस लावू शकलो असतो, पण झालं काय आहे की गळ्याचा शेप वेगळा आहे, गोल पानगळा मटका गळा असा असता तर आपण डिस्टन्स ठेवून लावू शकलो असतो, पण इथे मध्येच कानेकोपरे बरेचसे येत आहेत, त्यामुळे आपल्याला तो डिस्टन्स ठेवून लावता येत नाहीये, म्हणून मग आपण एकदम काटोकाट ही लेस लावून घेतलेली आहे. ठीक आहे, एकदम प्रॉपर अशी. आता ह्या लेसला आपण डबल टिप देऊन घेऊयात. मी नेहमीच सांगत असते लेस जाड बारीक कशीही असो शक्यतो डबल टिप देत चालायची. त्याचे 2-3 फायदे असतात. महत्त्वाचं म्हणजे लेस पॅक लागली जाते, फिनिशिंग खूप सुंदर येते आणि लेस तरंगल्यासारखी सुद्धा वाटत नाही. तर बघा मग फायनली आपण इथे डबल टिप देऊन प्रॉपर अशी ही लेस इथे गळ्याला लावून घेतलेली आहे. ठीक आहे, यानंतर आता आपल्याला वाटत असेल तर कमरेच्या साईडला सुद्धा आपण लेस लावू शकतो आणि खरं तर नाही लावली तरी सुद्धा चालेल. आता कमरेच्या साईडला मी थोडासा डिस्टन्स ठेवून लावत आहे आणि टक्स पॉईंटचा आतला जो काही पार्ट आहे तर तो आपल्याला बाहेरच्या साईडला फोल्ड करून घ्यायचा आहे. हा पॉईंट इथे खूप इम्पॉर्टंट आहे, तर तो लक्षात राहू द्या. आणि बघा आपण ह्या लेसला सुद्धा इथे डबल टिप देऊन घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने छान प्रॉपर फिनिशिंग सहित खरं तर ती लेस आपण इथे कमरेच्या साईडला सुद्धा लावून घेतलेली आहे. आणि फायनली खूप सुंदर ट्रेंडिंग लुकमध्ये गोल गळ्यावरची आपली ही छानशी blouse design इथे फायनली रेडी झालेली आहे. मी म्हटल्याप्रमाणे सेंटरला इथे आपण एक बटन लावलेला आहे, त्यामुळे तर ह्या ब्लाऊज डिझाईनला अजून सुंदर लुक आलेला आहे. लेस सुद्धा खूप सुंदर कलर कॉम्बिनेशनची आहे.
खरं तर इथे मी नॉट लावलेलं नाहीये, तर तुम्हाला लावायचं असेल तर तुम्ही लावू शकतात. खरं तर मी यासाठी लावलेलं नाही की ज्यांचा ब्लाऊज आहे त्यांना बॅक पार्टला सिंपल हवं होतं, नॉट वगैरे काहीही नको होतं, पण तुम्ही लावलं तरीसुद्धा ब्लाऊजला सुंदर लुक येणार आहे. छान असे फॅब्रिकपासून लटकनसुद्धा बनवू शकतात. आणि इथे सेंटरला मी एक छोटासा पॅच ठेवलेला आहे, ज्या कलरचं बटन आहे ना त्याच कलरचा, तर तुम्ही सुद्धा ठेवू शकतात किंवा जर नसेल लावायचा तर नाही लावला असा सिंपल सुद्धा हा ब्लाऊज नक्कीच छान दिसेल. आता ब्लाऊज संपूर्ण रेडी झाल्यावर त्याचा लुक कसं दिसतं तर ते मी तुम्हाला दाखवते, जेणेकरून तुम्हाला तुमच्या कुठल्या ब्लाऊजवर ही डिझाईन मॅच करू शकतात किंवा मॅच होऊ शकते ते याचा थोडासा अंदाज यावा खरं तर यासाठी. तर बघा मग इथे आपला फायनली ब्लाऊज कंप्लीट स्टिच झालेला आहे. खूप सुंदर अशी ही blouse design दिसते आणि खरं तर या ब्लाऊज डिझाईनमुळे या ब्लाऊजला अजूनच सुंदर असं लुक आलेला आहे. सो अशी छानशी ट्रेंडिंग blouse design तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करा, नक्कीच ब्लाऊज छान दिसतोय बघा. आणि तुम्हाला सुद्धा आयडिया आली असेल की कुठल्या ब्लाऊजवर तुम्ही ही डिझाईन बनवू शकता, झटपट होणारी, साधी, सोपी आणि सिंपल. ठीक आहे. सो अशी छानशी ट्रेंडिंग blouse design तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा आणि तुमच्या कस्टमरला सुद्धा याची आयडिया द्या, कस्टमरला सुद्धा ही डिझाईन नक्कीच आवडेल.
तर बघा मग फायनली मी तुम्हाला ह्या डिझाईनची cutting and stitching दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जेवढं शक्य आहे तेवढं सोप्या पद्धतीने सुद्धा, जेणेकरून जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी ट्रेंडिंग डिझाईन सहजच बनवता येईल. आणि नक्कीच ह्या छानशा डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. सो अशी डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि जर यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.